साधारणपणे आपल्याला माहिती आहे, बीडीडीचा प्रकल्प सुरू झाल्यानंतर, म्हणजे बीडीडी वरळी, बीडीडी नामजोशी, बीडीडी वडाळा सुरू झाल्यानंतर प्रत्येक महिन्यात आम्ही बीडीडीची बैठक घेत असतो, व्हिजिट घेत असतो आणि ते झाल्यानंतर काही अडचणी वाटल्या, काही वेगळं काही करण्यासारखं असेल किंवा काही सूचना असतील तर येऊन म्हाडामध्ये आम्ही सांगत असतो अधिकाऱ्यांना. ही प्रथा आम्ही आमची राहिलेली ही पाळत आलेलो आहे. तसंच आज देखील बैठक घेतली. लवकरात लवकर जे आता 2 टॉवर उभे राहिलेत, चावी वाटपचा कार्यक्रम घ्यावा ही आम्ही मागणी केलेली आहे. काल मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं की पुढच्या आठवड्यात ते वेळ देतील, पण आमची इच्छा ही आणि तिकडच्या स्थानिक रहिवाशांची इच्छा ही आहे की चावी वाटप हे गणपती बाप्पाच्या आगमनाच्या आधी व्हावं, म्हणजे गणपती बाप्पा तिथे साजरा करू शकू. मला वाटतं हे एक फार महत्वाचं आहे. बाकीचे अनेक विषय तिकडचे होते, स्थानिक विषय होते, ते देखील आम्ही तिथे मांडले.
बीडीडीच्या रहिवाशांना जवळपास मार्च पासून घरं ज्यांची तयार त्यांना
पहिलं गुढीपाडवा सांगितलं होतं, मग मे सांगितलं होतं, मग जून, मग 21 जुलैची तारीख ठरली. आता कुठेतरी दिसतंय की पूर्णपणे तयार आहे. तसं पाहायला गेलं तर सगळ्या त्या 2 इमारतीमधले 556 घरं तयार असूनही चावी वाटप का होत नाहीये हा एक प्रश्न आहे. मंत्रिमंडळात अंतर्गत काही वाद आहे का, काही साधारणपणे श्रेयवाद आहे का, तर श्रेय ज्यांना घ्यायचं त्यांनी घेऊ द्या. पण आमचं म्हणणं हेच आहे की जे आता चावीधारक आहेत किंवा जे लाभधारक आहेत त्यांना ही घरं मिळाली पाहिजेत.
आदित्यजी, दुसरा एक मुद्दा होता की सध्या 2-3 विषय जे गाजतात ते म्हणजे वंताराचा विषय आहे, कोल्हापूरमधल्या हत्तींचा आज देखील मंत्रालयामध्ये एक महत्वाची बैठक झालेली आहे. या सगळ्या विषयाकडे आपण कसं बघता, काय भूमिका आहे?
बघा, एक हे महत्वाचं आहे की ती हत्तीन महाराष्ट्रात असायला पाहिजे का, तर दुमत नाही, असायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट ही आहे की हा निर्णय कुठून झालेला आहे, तर कोर्टातून झालेला आहे. आता मुख्य गोष्ट हीच राहते की साधारणपणे वंताराला का पाठवलंय, तर तिची काही औषधे असतील किंवा काही असेल, मला वाटतं काही फ्रॅक्चर झालंय, सगळं मेडिकल रिपोर्ट आला असेल. पण मुख्य गोष्ट हीच राहते की सरकार काय भूमिका घेत आहे, सरकार अपीलमध्ये जाणार आहे का, सरकार काही पुढे तांत्रिक पावलं किंवा जी काही लीगल पावलं टाकायला लागतात ती टाकणार आहे का, की नुसतं चर्चेवर राहणार आहे, हा एक विषय राहतो. ह्याच्यात वंताराचा विषय कुठे येतो, तर कोर्टाने सांगितलं त्यांना तिथे जाण्यासाठी, कोणी दुसरीकडे जावं. आमचं मत हेच आहे की हत्तीणीची जी कोणी काळजी घेतील, मग कुठची संस्था असेल, वंतारा असेल किंवा कुठची संस्था असेल, त्यांनी नीट काळजी घ्यावी. आणि दुसरी गोष्ट हीच आहे की लोकांची भावना लक्षात घेऊन सरकार काय पाऊल टाकतं पुढे, लीगली ते अपील करतायत का, हे आहे. माझी जी काही चर्चा झाली आहे वंतारांच्या अधिकारी देखील बरोबर, ते एवढंच सांगतात की आम्ही कोर्टाचं पालन करतोय, पुढे जर कोर्टाकडून आदेश आला की ह्यांना परत पाठवता, आम्ही ते करू.
सर, कबूतरखान्याचं देखील एकीकडे पाहायला गेलं तर चित्रा वाघ या विधान परिषदेत कबूतरखाना हटवावा विषय मांडतात, तर दुसरीकडे मंत्री मंगलप्रभात लोढा देखील.
कबूतरखान्यांचा एक देखील विषय आहे.
आता हाच परत विषय येतो, म्हणजे कबूतरखान्याचा पण हाच विषय आहे की हा देखील कोर्टाचाच निर्णय आहे. आता पुन्हा एकदा सांगतो की स्थानिक पातळीवर लोकांची भावना तुम्हाला माहिती काय आहे, स्थानिक जे कोणी रहिवासी असतील, पण ती रहिवाशांची भावना लक्षात घेऊन सरकार काय पुढे करणार आहे ह्याच्यावर देखील लक्ष असणारच आहे. कारण सरकार परत मी जे वंतारासाठी सांगितलं किंवा हत्तींसाठी सांगितलं तिथे पण तेच सांगतोय की पुढे अपीलमध्ये जाणार आहे की चर्चा स्तरावर ठेवणार आहे.
मुख्यमंत्री की अचानकपणे बंद करणे हे योग्य नाहीये.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मंगलप्रभात लोढा जे मंत्री आहेत ते स्वतः लेटर लिहितात बीएमसीला. ह्याच्याहूनही धक्कादायक गोष्ट अजूनही मी कारभारात पाहिली नाहीये. ते पालकमंत्री आहेत, ते आदेश देऊ शकतात, तरी ते लेटर लिहितात. तसंच त्यांनी जैन देरासर बरोबर केलं होतं. जे जैन देरासर मी दोनदा वाचवलं होतं पालकमंत्री म्हणून, ते त्यांनी पाडू दिलं पालकमंत्री म्हणून आणि नंतर तिथे आंदोलनाला गेले.
नाही, पण यू टर्न घेतला.
पण त्यांचं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी मानवी वस्ती नाहीये, म्हणजे रेसकोर्स असेल किंवा गोरेगावचा.
बघा, ह्याच्यात विषय स्पष्ट आहे. एक जर कबुतरखाना तिथे ठेवायचं असेल आणि जर स्थानिकांची भावना ती असेल, आम्ही स्थानिकांच्या भावनेसोबत आहोत, ठेवायचं असेल तर तिथेच. ते जे काही आरे कॉलनी वगैरे सांगतात तिथे शक्य नाही. मग त्यापेक्षा लोढानी वरळी सीफेसवर एक चांगलं तिथे बंगला बांधत आहे, तिथे करावं, मस्त होईल.
नाही
वरळी सीफेसला जिथे लोढांचा बंगला येतो ना, लोढा आता ते बिल्डर आणि मंत्री एकच आहेत का मला माहित नाही, पण त्यांच्याच नावाचे कोणतरी बिल्डर आहेत, त्यांनी चांगला प्लॉट त्यांचा तिथे द्यावा वरळी सीफेसवर, चांगलं होईल.
पण स्थानिकांमध्ये पण काही जणांचं म्हणणं त्याला विरोध आहे. तर जैन समुदाय जो आहे,
आता हेच माझं म्हणणं आहे ना. बघा, ह्याच्यात दोन्ही आहेत, marathi असतील किंवा जैन असतील, गुजराती जैन असतील किंवा marathi आपले बाकीचे असतील, दोघांकडून भावना तीव्र आहेत. आता अनेक ठिकाणी आपण पाहत असतो की ह्या दोन्ही भावना तीव्र असतात, कारण आपापले त्याच्यात एक्सपिरियन्स असतात. कोणाला श्वासाचा त्रास होतो, कोणी घसरून पडलं असतं, ते जे काही दाणे टाकले असतात, खाणं टाकलं असतं त्याच्यावरनं, तर त्यांची भावना एकत्र सगळ्यांना घेऊन बसून मला वाटतं पुढे चर्चा होऊ शकते.
आज
पण पालकमंत्री ट्विटरवर पत्र लिहितात, ह्याच्यापेक्षा हास्यास्पद गोष्ट मी पाहिली नाहीये. त्यापेक्षा त्यांनी प्लॉट द्यावा.
मीरा
मुख्यमंत्री म्हणतात की कबुतरांना कंट्रोल्ड फिडिंग करा तोपर्यंत, जोपर्यंत हा सगळा मॅटर कोर्टामध्ये सॉल्व्ह होत नाही.
ते एकनाथ शिंदेचे आमदार नाही आहेत कंट्रोल फीडिंग करायला.
कंट्रोल.
उद्या उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा आहे, परंतु 2 आठवड्यामध्ये सलग दुसऱ्यांदा एकनाथ शिंदेचा देखील दिल्ली दौरा आहे.
रोडमध्ये याच प्रकरणावरून
कसं पाहता या दौऱ्यात?
त्यांच्या दिल्ली दौऱ्यासोबत गावाला किती वेळा गेलेत हे देखील पहा. पण 15 दिवसांतून चंद्र वेगळं वेगळं बदलतच असतो.
इंडिया आघाडीची बैठक होणार आहे, तुम्ही सुद्धा जाणार आहात का? काय नेमकी रणनीती असेल? कारण असं सांगितलं तर उपराष्ट्रपती पदाचे
बघा, इंडिया आघाडीची बैठक तर आहेच, त्याचसोबत आमच्या खासदारांची देखील बैठक आहे. अनेक मित्रपक्ष भेटतील. आम्ही देखील प्रयत्न करतोय काही मंत्री भेटतात का स्थानिक विषय मांडण्यासाठी, म्हणजे मी. पण उद्धव साहेबांना राहुल गांधी यांचं निमंत्रण आलं होतं जेवणासाठी, तिथे आम्ही चाललो.
काल मनसेची एक बैठक झाली होती.
अहिल्यानगरमध्ये शिवसेना शिंदे.
काल मनसेची.